सर्वांना श्री स्वामी समर्थ. कर्माचे फळ स्वामी सांगतात, चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते. जर तुम्ही वाईट कर्म केले तर त्याचे फळ वाईटच मिळणार. चला तर मग पाहूया आपण कर्माचे फळ कसे असते. कर्माचे फळ यात आपल्या हातून नकळत घडलेल्या वाईट कर्माचे फळही भोगावे लागतात. हे जीवन अनमोल आहे, परंतु त्याहून कर्म अनमोल आहे. म्हणून कर्म करताना अंत्य दक्ष असायला हवे. कर्म म्हणजे फक्त जीवनातील कामाचे नव्हे, तर आपल्याकडून होणारे प्रत्येक शरीर शारीरिक व मानसिक कृती म्हणजे कर्म होय. आपले चालणे, बोलणे, पाहणे, ऐकणे, विचारणे वगैरे प्रत्येक हालचालीचेही कर्मातच येतात. कर्माविना मनुष्य थांबतच थांबू शकत नाही. इच्छा असो की नसो, आपल्याकडून कर्म घडतच राहतात आणि ते कर्म त्यांचा परिणाम आपल्याला भोगावा भोगायला भाग पडतात. म्हणून कर्म घडले की कर्मफळ समोर पडलेच म्हणून समजा. एखादा वेळी कर्मातून सुटका होईल, परंतु कर्मफळातून सुटका होणे अशक्य असते. सुखाने जगण्यासाठी आपण धडपडून कर्म करतो, नाना खटपटी करतो व ती जशी झाली तशी कर्मगती आपणास लाभते. पण कर्म व कर्मफळाची गंमत अशी आहे की आपण सुखासाठी कर्म करतो व कर्मफळ मात्र दुःखमय मिळते. असे का होते? आपले कर्म आपल्यापेक्षा इतरांनाही सुखकारक झाले तर कर्मफळ शतपट चांगले मिळते. पण आपण फक्त आपल्याच पुरता विचार करून कर्म केले तर शुद्ध सुख मिळून मिळू शकत नाही. उलट आपले कर्म इतरांना त्रासदायक, दुःखदायक ठरतील तर त्यांच्या शतपटीने दुःख आपल्या वाट्याला नक्कीच येते. वाईट कर्माचे प्रारंभ तुम्हाला दुःखाच्या दारीत दारात लोटते. म्हणून इतरांना त्रास होणार नाही कसलाच चुकीचे कर्म आपल्याकडून घडू श घडू नये. कर्मसिद्धांत इशारा देतो की आपण दुसऱ्याबद्दल केवळ वाईट विचार जरी केला तरी त्यांचे शतपट वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. आणि इतरांबद्दल केलेले कणभर वाईट कृती आपल्यावर शतपट वाईट फळ भोगायला भाग पाडते. हे जसे दुष्कर्मफळ बद्दल आहेत. इतरांबद्दलच एक चांगला विचार आपल्याला शतपट चांगले बनवतो. एक छोटे इतरांसाठी केलेले सत्कर्म आपल्याला शतपट चांगले फळ देते. हसणे किंवा भयंकर परिणामाचा कर्म झाले आणि त्याचे द्रौपदीने लहानपणी नदीवर अंध ऋषींना स्नान करताना त्याचे वस्त्र हरवले म्हणून स्वतःजवळचे एक वस्त्र दिले. द्रौपदीचे संकट समयी त्या सत्कर्मामुळे अनंत वस्त्र तिला मिळाले. म्हणून दक्षताने सत्कर्म पाळावे, दक्षताने दुष्कर्म टाळावे. यासाठी विचारपूर्वक कर्म करायला हवे. आपण आज अविचाराने वागलो तर लगेचच नाही कर्म कर्मफळ दिसले तर उशिरा का होईना त्याचे कर्मफळ पुढे वाट्याला येणारच, हे कुणाला चुकणार नाही. उन्हाळ्यात रखरखीत जमिनीत पडलेल्या गवताचे बीज तेव्हा दिसत नाही, परंतु काही काळानंतर पाऊस पडल्यावर ते सर्व बी उगवत असतात. त्यावेळेस ते शतपटीचे बीज प्रसार होत असते. त्याच वेळेस आपल्याला ते बीज उगवलेले असंख्य रीतीने दिसत असतात. तसे कर्मगीत हे गहन आहे, ते कोणा कोणीही चुकू शकत नाही. ते कोणालाही चुकलेच नाहीत. धनवंतालाही धनवान, सर्व सत्तेशी व प्रचंड बलवानही कर्मगीत टाळू शकत नाही. नाना उपद्व्याप केले, अनंत खट खटाटोप केल्या तरी कर्मफळ बदलू शकतच नाही. जगाचे इ इतिहास हा कर्मफळाचा इतिहास आहे. प्रत्येक लहान थोर व्यक्ती त्यांच्या कर्माचे पारंपरिक फळही भोगावे लागतात. सुख दुःख हे हे त्या कर्माचे प्रतिनिधित्व आहे. म्हणून स्वतःच्या भल्यासाठी तर कर्म विचारपूर्वक करा. गोष्ट कठोर आहेत, पण कर्मातून ईश्वराची सुटका होत नाही, भल्या भल्यांची होत नाही. मग तर आपण मनुष्य आहे, मग आपल्यासारखे लहान क्षुद्र जीव कसे सुटतील? मग कर्म जाणून बुजून करा किंवा कर्मफळ भोगावेच लागते, ते कुणाला चुकत नाही. विस विस्त्यावर जर पाय पडला तर ते विस्ता विस्तू पोळतोच ना. तसे विष जर शरीरात गेले तर मरणारच ना. म्हणतात ना, न कळत अमृत दुर्वावर सांडले तर ते दुर्वा अमर झाली. राहू केतूच्या राहू केतूचे चोरून पिलेले अमृत कंठापर्यंत असतानाच कंठछेद झाला तरी ते शिर अमर बनले.
ध्रुवबाळ ध्रुवबाळ तपश्चर्या करतो तर त्याला अढळपद अढळपद मिळालेच ना. भक्त प्रल्हाद, आरुणी, अभिमन्यू वगैरे लहान मुलांनी भक्तिकर्म केले तरी त्यांना ईश्वरप्राप्ती झालीच ना. नवग्रह पालथे पडणाऱ्या रावणाचे काम धुंदीतील कर्मामुळे सर्वनाश झालाच ना. म्हणून सत्कर्म व दुष्कर्म केले तरी त्याचे कर्मफळ मिळतच नाही. कळत नकळत कसेही कर्म करो, त्याचे कर्मफळ मिळणार. अमृत ग्रंथात एक कथा आहे मी की महाशिवरात्रीतील शिकाऱ्यासाठी बेलाच्या झाडावर बसलेला होता पारधी. नकळतच बेलाचे पान तुटून टाकत असो, ते खाली महादेवाच्या पिंडीवर पडतात. त्यांच्या त्या आज त्यांच्या त्या घडलेल्या सत्कर्मामुळे त्याला मुक्ती मिळते. तर चुकून राजा दशरथाकडून अंधाऱ्या रात्री तत्काळ तत्काळी श्रावण बाळास बाण लागून पुत्रवध घडतो. त्याचा भयंकर परिणाम पुष्प पुण्यश्लोक दशरथ राजास भोगावे लागतो. अगदी ईश्वर अवतार अवतारी पोटी जन्मला जन्माला आला तरीही. म्हणून आपल्या आयुष्यात जर असे स सुकृत घडत असेल तर आपण योग्य मार्ग आहोत असे समजावे. कारण पूर्व पूर्वी आयुष्यातील दोष आणि पाप धुवून काढण्यासाठी आपल्याला मिळालेली ही संधी असते. असे केल्याने जन्माचा फेरा चुकतो आणि मोक्ष प्राप्त होते. हा मार्ग नेहमीच खडतर असतो, कारण मोह आणि माया यातून सुटका होण्यासाठी त्याचा आपण किती त्याग करू शकतो आणि किती काळ तग करू शकतो याचेच केवळ ही परीक्षा असते. म्हणूनच चांगले चांगल्या माणसाला नेहमी जास्त त्रास भोगावा लागतो. जया अंगी मोठेपणा तया यात तया यातना कठीण. याउलट ज्यांनी पूर्व पूर्वी आयुष्यात काही पुण्य केलेले असतात, परंतु काही पाप देखील त्यांच्या वाट्याला आलेले असतात, त्यांना पुन्हा एक संधी मिळते त्यातून मुक्ती होण्यासाठी. परंतु त्याच्या पुण्याच्या जोरावर पुन्हा जन्म घेऊन जी लोक येथे येतात ती पुन्हा कर्मातच आणि मोहजालातच अडकतात आणि पुन्हा त्याच्या पापाचा घडा भरत राहतो. आता कितीही वाईट वागला तरी आधी केलेल्या पुण्याच्या जोरावर त्याचे आयुष्य हे तात्पुरते सुखाचे होते. वरच्यावर आपल्याला याचे कारण कळत नाही. त्याची खूप मोठी शिक्षा ही त्यांना भोगावीच लागते आणि पुन्हा पुन्हा जन्माला यावेच लागते. म्हणजे त्याचा फेरा चुकत नाही. जोपर्यंत सर्व हिशोब पूर्ण होत नाही तोपर्यंत सुटका नाही. याचेच कारण असे म्हटले जाते की येथील भोग हे येथेच भोगावे लागतात. इथले आयुष्य ते तुरुंग आहे. तुम्हाला जी सुखाची कल्पना आहे ती केवळ मायजाल आहे. तुमची परीक्षा घेण्याकरता केलेली लीला आहे. ईश्वर प्राप्तीसाठी आपण मोक्ष मिळवण्याकरता साधू उगीच सगळा त्याग करीत असतील का?
उगच घोर यातना सहन करून तपश्चर्या करीत असतील का, याचा विचार. गौतम बुद्धाचेच उदाहरण आहे की राजघराण्यातील जन्माला येऊनसुद्धा जोवर त्याने त्याचा त्याग केला नाही, या यातना सहन केले नाही, तोवर त्यांना निर निर्वाण प्राप्त झाले नाही. जे लोक वाईट कृती करतात ते आपले काहीच वाईट झाले नाही. आणि.